जय गिरी कोली भावांनो. तर आज आलोय खांडीमध्ये डोल लावायला, सोबत संत्यादा आणि राहुल पण आहे. तर हे ससाईत इथं बघू शकता तुम्ही, हा आणि हा ससाईत म्हणजे खुटं मारून त्यांना बोरीप लावलं. तर आता आम्ही वट होईत आलाय आणि डोल लावतून. तर बघा काल लावलेली तर थोडासा प्रॉब्लेम झालेला, ते बोरीप म्हणजे थर्माकोल तुटून गेलेलं, तर त्याला आता ड्रम लावलाय. तर आता तुम्हाला पहिली डोल कशी लावताना ते दाखवतो आणि त्यानंतर दोन तीन खोलं घेऊ. वट होतच आलाय. तर बघा संत्यादानी पहिली वरची खारी घेतली, म्हणजे चार बाजू असतात आपल्या डोलीला, एक खरी वरच्या बाजूला बांधील. बांधायची पद्धत पण बघा, ती नंतर सुटली पण पाहिजे कारण तिच्यावर जाम प्रेशर असतो, त्यानंतर आपल्याला सोडायला लागेल ती. आणि खालची खरी पण घेतली एक बाजूची, डायरेक्ट सेट करून आणले, नाहीतर प्रॉब्लेम झाला की इकडं वट झाला की लावायला मिळत नाही. आणि ही बघा ही खालची खरी आहे, म्हणजे जमिनीला जाणार आहे ती खरी. तर अशाच प्रकारे चारही खऱ्या बांधणार आहेत, त्या सुटल्या पाहिजे अशा बांधायच्या आहेत. तर आपल्या चारही रशा बांधून झाल्या, तर राहुल आता खोला उरवील, कारण खोला गेल्या की मग डोल टाकू शकतो आपण. खोल्याचा पील पण करायला लागते, त्याच्यानंतर पिल्लेलाच राहिला तर मच्छी खोल्यापर्यंत पोचू शकत नाही आणि ती परत वर चढून निघून जाईल. चिंबोऱ्या वगैरे, चिंबोऱ्या तर तशा पण जातातच त्या, बरोबर.
तर बघू शकता दोन्ही बुचा अशी लांब गेलीत, जशी ताण पडेल तशी ते पाण्याखाली पण जातील, म्हणजे बुडतील. तेवढा डोलीचा बार असते. आणि बघा डोलीचा पील कारीत कारीत घेतून, नाहीतर काहीच फायदा होणार नाही. त्यासाठी ल- तर आपली डोल टाकून झाली आणि आता येऊ अर्धा ते एक तासानंतर खोला घ्यायला. तर भावांनो तुम्हाला मी बोललेलो की ही बुचं बुरणार आहेत, म्हणजे ड्रम आणि तो बोरी. तर बघा अजून ताण पडली पण नाही जास्त, फक्त आता थोडासा स्टार्टिंग झाली ताण भरलेली, तरीच बघा तो थोडासा बुरायचा राहिलाय. अजून याच्यापेक्षा भरपूर ताण पडेल तेव्हा बघा दिसणार पण नाही ते.
कुमार आणि याच्यापेक्षा जास्त एवढी ताण होती, याच्यापेक्षा जास्त ताण काल तेव्हा लावली डोली जर रुंदी.
बोल तेव्हा डोल लावली. तर काल संध्याकाळी लेट झालेला म्हणून त्याला डोल लावायला वेळ झालेला, तरी पण असल्या ताणीमध्ये त्याने डोल लावलीच. तर बघा तो बोरी मला बोललेलो की बुरणार आहे, थोडासा राहिलाय बाकी. तर आता पहिला खोला घेतून असाच म्हणजे ट्रायल, तरी बघा एकट्याला खेचन आहे. पहिल्या याच्यात काय येईल काय सांगता येत नाही. आला तर बहुतेक कोलिम पण येतो, मोठा मोठा कोलिम नाही संध्या, कोलिम वगैरे. बघा दोन ते तीन मिनिटं झालं ना फक्त डोल लावून. तर तुम्हाला बघितलाच असेल कसा पूर्ण काय आहे याच्यात आता बघू. बघा खरब्या आल्यान, नुसतेच खरब्या, एक चुंबा सगळ्या खरब्या आता आल्या असं वाटते. ते फक्त दोन मिनिटांनी आल्यान, तर अजून भरपूर वेळ आहे. ही बघा पीठ.
समोर समोर.
तर खोला परत प्रॉपर बांधते. आता जास्त बार येईल, खोला उकवायला भेटेल की नाही सांगता येत नाही, कारण ताणीचा स्पीड वाढते. बघा
बोरीच आहे.
बोरीप तर बुरलाय बघा दिसेल. तर परत पाच ते सात मिनिटं झालं. परत आता बघू, आता तर जास्त ताण मारली आणि आता काय आपल्या खोल्यामध्ये येते ते बघू. बघा एक बूच पूर्ण बु बुडलाय, तो ब्लॅकवाला होता तो एक साईडचा, एक थोडासा आहे बाकी.
बाटलीची ताण.
हीच बघा बाटलीवरूनच समजेल किती ताण पडली, म्हणजे पाण्याला वेग बघा भरपूर आहे. तो आला राहुल या बाजूला ठेव. जय श्रीराम बोलून दुसरा खोला घेते संत्याचा. बघू आता किती खरब्या किती कोलब्या अजून काय दुसरी मच्छी येते ते बघूच. बघा किती ताकद लावायला लागते, वाटते तेवढं सोपं नाही.
इकडे बघ, इकडे पुरं. पाणी पाणी पाणी.
तर खोल्यान मला वाटते काहीतरी मच्छी, कारण तो दिसतेच.
काय नसेल सगळं फुल नसेल.
ते बघ काहीतरी फटरलाय, काहीतरी फटरलाय. जितारा आलाय भावांनो, बघू शकता. ज्याची आम्ही अजून एक वाटते ते त्याच्यान पण वाटते, खोलून पण वाटते, आणि त्याचा खोलून पण वाटते.
नाही नाही
हाय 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 शंभर टक्के संत्याचा, शंभर टक्के संत्याचा हाय. तो बघ हे बघ हे मोठा आहे. थांब. अच्छा का मोठाच काहीतरी आहे भावांनो. बघा जिताडा बघा भावांनो, ज्याचे आम्ही
अरे जिंदगी
यो बघा यो बघ अच्युत पर परलाय. भावांनो जिताडा बघा काय साईज आहे जिताड्याची.
जाऊ दे,
माझा छत्रीवरच पाय पडलाय. तर भावांनो एक कचक्या जिताडा आलाय, म्हणजे काय साईज आहे त्याची.
जाऊन का फायदा नाही. पहिल्यांदा जिंदगी पहिल्यांदा माझे हो दादाने पकडलं
पहिल्यांदा मिनी संत्याने जाम दिलं, याच्यापेक्षा मोठा बघितलाय पण डोलीला मिनी परलेला पहिल्यांदाच बघितलाय. आता गुजबम म्हणजे आमचे शाहरुख उभं आलात बघा, कितनी खुशी इतनी खुशी संत्या झाला.
नाही तो अरे
तर बघा एक तर बारीक हाईतच.
हेकरू पण आहे.
तर बघा जिताडा बघा, ए कापल
राहुल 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 येऊ येऊ खोला दे, खोला. थांब, दोन मिनिट दोन मिनिट पहिला खोला दे, याला टाकून.
भावांनो पहिल्यांदा भेटलाय जिताडा एवढा मोठा डोलीला,
आता
आणि छोटा पण आहे बघा, जिवंत आहे तो.
आत्ताशी
आजच्या गावात एवढी खुशी, आणि त्याला दाखव थोडीशी व्यक्त कर खुशी,
हा माझे मला खोला बांधून टाकू दे.
खोला बांधून टाकू दे. तर जिताडा बघा जिवंत तडफडीत काम पच्चीस. बघा छोटा पण आहे मोठा पण आहे जिताडा. बघा बारामुंडी, का काही लोक त्याला खजुरा बोलतात, काय बोलतात.
बारा मुंडी कलिरम
आमचा आजचा दिवस चांगला होता म्हणून आम्हाला आज बघायला भेटलाय.
दरवळ दे.
छत्रीवर पाय भरला. अच्छा,
दोन किलो येईल ना, किलो वर येईल ना, किलो जास्त हा किलो वर.
किलो भर तर आरामच होईल, पण तुझा जास्त होईल. राहुल कापल हात. आणि त्याला आता काय चैन नाही परत, त्याच्या खुशीचा ठिकाणा नाही. तर आता परत तिसरा खोला घेतून आता बघू. आणि त्याच्यानंतर मला वाटते नाही जमणार, कारण भरपूर ता भरपूर ताण पडली, कारण भरपूर पाऊस पडतोय डोंगरावरती, त्याच्यामुळं भरपूर पाणी येतोय. तर आता बघू तिसऱ्या खोला जमतंय काय घ्यायला.
अब तेरा क्या होगा?
हा तेरा आता माझा छत्रीवर पाय पडलेला भावना, त्या जितारा धरताचे नादान. छत्री बेंड, गुड्डूची छत्री होती, तर ती बाटली गेली बघ. लवकर लवकर.
दे वाला वाला टाक.
तर फायनली बाटली भेटली. तर आता बघू आपल्या डोलीच्या खोल्यामध्ये काय येईल.
राहुल हात टाक.
राहुल आता हात लाव,
लागली काय? लागली
भरपूर प्रेशर आहे. मला मदत करता नाही, व्हिडिओ करू काय मदत करू.
लागली काय? खाली खाली बघ,
अजून नाही लागली, येऊ मी
लागली काय? बघ लवकर, आता थांबायची ना आता.
आता थांबणार नाही भावनो. आणि मला परत पीत बघा, पीत आलाय, कारण प्रेशर भरपूर आहे त्याच्यामुळं.
लागली गेला.
कुठं आतमध्ये गेलाय तर पित्त दिसलाय. आणि दुसरी मच्छी काय आहे ती समजेलच तिसऱ्या खोल्यामध्ये आपल्या. आणि आपण हा खोला घेतल्यानंतर डायरेक्ट पाणी कमी झाल्यानंतर येऊ. काय बारीक बारीक जिताडा, बारीक जिताडा पण आलाय. तो तो सरवला की तो सरवला की त्याचे परत बरामुंडी करू, मोठा भरू. तर तल्यामध्ये सोडवायच्या साईजचा एक जिताडा आलाय, तो पण दाखवतो. काही चालली कारण भरपूर प्रेशर आहे पाण्याला आणि हातांवर बार येते असताना की विचारू पण नका. तर याच्यात पण थोडीशी मच्छी आहे,
अरे जिताडे आली ना, दोन तीन आली जिताडे.
जिताडी दोन तीन आली बघा, बारीक पीस आहेत ते दाखवतोच. पहिला पहिला खोला बांधून घेतून आणि सोडतून.
इधर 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 इधर.
तो पतेरा नाही ह्यांचा,
हम्म
तो एक पतेरा भेटलाय. तर आता भावनो घरी जाऊ आणि आता दीड ते दोन तासानंतर येऊ, कारण आता तर जमणारच नाही, कारण घाण पण येईल, म्हणजे पाला पाचोला.
बोल दे, बोल दे, ये निशी.
बघा दोन्ही बुचं बुरलीत. आता येऊ डायरेक्ट घरी जाऊ मच्छी घेऊन, मच्छी म्हणजे आपला स्पेशल जिताडा घेऊन. तर आता गुड्डू पण भरपूर खुश होणार आहे एवढा मोठी मच्छी बघून. तर आता याच्यात जी छोटी छोटी जिताडी आहेत ती बघू.
ती संध्या जिवंत ठेवू जराशी. गेला
हम्म गिटार इथंच कधी बघणार.
ते एक दिसलेली.
थांब रोज मारू नको राहुल. हा
तर हा बघा छोटासा जितारा एक दिसलाय, अजून असू शकते. चिंबोरीची भीती वाटते. हा पतेरा आहे बघा. हा अजून एक जिताडा आहे छोटासा. आता फक्त कोळब्या दिसतात आणि निवट्या, पिता आणि खरब्या. तर भावांनो आता एक ते दीड तासानंतर आम्ही आलोय. तर आता
नालीवर फक्त बॉटल वर वर येऊ दे खाली जराशी.
भरपूर ताण आहे आणि गुड्डू पण आली सोबत. बघा आता मगाशी ते बुडलेले दोन्ही तेर म्हणजे थर्माकोल, आता थोडा दिसतोय एक आणि दुसरा दिसत पण नाही. तर आता बघू या आपल्या खोल्यात काय भेटतंय.
झालं राहुल?
इथून वरून येणार नाही योग्य अंगावर.
आता रेनकोट नाही आणलास मग.
तर आता इथून लोईल टाकील संध्यादा आणि खेचील.
इथं बस ये. इथं बस ये.
चला काय
या फटीम बस ना, तर भिक्षील ताप
लागलाय. तर लोईल टाकून पहिलेच लोईलीमध्ये अटकलाय खोला आणि डायरेक्ट प्रॉपर खोल्याजवळ आलोय. आणि जी पुढची मच्छी असेल ती तिथंच असेल, कारण ती घेणं घ्यायला मिळणार नाही.
आता इथं
तर थोडीशी कचरा, थोडीशी मच्छी असेलच नक्कीच.
दीवार पकडू काय?
जीवा बिवार नको पकडू,
पकडत नाही. मला पकडायचं आहे. पकडू काय?
थांब नंतर पकड. योगे योगे टाकला परशील.
होतो रेनकोट आहे.
ए रेनकोट आहे यो फेकशील. तो नाही भेटायचा गुड्डू तुला,
अरे जा तुझा आलं.
नाही भेटणार
इकडे नालीन टाकून होती, नालीन होती.
हा कुठं पण हो इकडं.
गुड्डू. एक साईडला हो, थांब थांब.
<laughs>
तर बघा कोलंब्या वगैरे दिसतानाच.
ये ते बघ, ती दे.
ही तांबडी बघ कसली कुमार.
तर राहुल तर तर भावानो आता या या खोल्यात आपल्याला तांब आली.
ही.
मगाशी आजच्या गावात मगाशी जिताडा आला होता आणि आता तांब आली.
सावकाश.
बघा काम पच्चीस है, करपाल है, सब कुछ मिलेगा हमारे यहाँ.
मला ते मच्छी दे, मला ती ती बघ, ती मच्छी दे.
तांब तुला मच्छी देऊ. एक घोया पण आहे कुठे, तर अजून एक जिताडा.
हो रे जिताडा जागा नाही आणली.
हा बघा जिताडा, तू त्याला नाले उठव.
राहुल सोर, राहुल ती नाही धरून ठेव.
अजून मच्छी असेलच, म्हणजे कुठली
ती बघ, ती मच्छी दे.
राहुल यो वाला घे,
मच्छी पाहिजे.
ती मला
वाला वर धरून घे बरी.
ती बघ, ती मला मच्छी
आणि
सोर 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 तिकडं.
दे.
हा केंट तर तुम्हाला माहिती असेल,
दे, मी स्वतः दे पाण्यात टेंटरला टेटरला सोन दे.
केंड बघा. थांब थांब, तो हा केंट भावांनो फुगतोय, कारण त्याच्या बचावासाठी तो फुगतोय.
ते गारा खाली तिकडं.
बघा जिवंतच आहे, सगळी कोलब्या एलब्या जिवंतच आहे.
दे
चावल दात आहेत सगळे.
फेकू.
हा फेक. हम्म आता वाटते थोडी
असं ती म्हणजे डायरेक्ट मारले हो.
तवऱ्या.
दे. ते मच्छी आहेत ते दे.
ए गप, अच्छी ना अच्छी करते.
ते ते बारके आहेत ते ते दे. ते मच्छी दे.
होय होय तर कमी याला काही नाही.
तर भावांनो आता जी आम्ही खोला घेतलाय, चौथा खोला ना आपला, चौथा खोला घेतलाय. त्या कोलब्या आल्या भरपूर आणि एक तांब पण आली. आता त्यात निसून घेतून. आणि इथे घोया आहे, तर हा बघा हा घोया आहे, करका बोलतो त्याला. अजून वेगवेगळी भरपूर प्रकारची मच्छी आहे याच्यात, अर्धे अर्धे आहे. आता निसतून
हे टाकू, हे टाकू काय ते? बाबा, हे जरा टाक याने.
टाक ना पटापट.
दे, टाकू दे. टाकू दे.
ठीक आहे.
टाक. माझी पायावर कोलबी उडवशील.
तर भावांनो आता घेतलाय पाचवा घोला. याच्यात मला घाण वाटते कारण मी आता बाटली दवलून घेतलाय. आणि ती मच्छी बघा मगाच्या खोल्याची मस्त कोलंब्या आणि तांब आहे. आणि याच्यात राहुलला करपाल दिसली स्टार्टिंगला.
ते बघ, ती मच्छी पकडून दे.
लवकर बापा बारा नाही.
तर आता पण भरपूर थान आहे, थोडंसं बुज दिसायला लागले आता थोडं थोडं नॉर्मल. गुटू साईड हो लिपशील. तर आता बघू किती घाण आणि किती मच्छी आहे, काय काय मच्छी आहे ती.
नाही असं आहे.
पाचव्या खोल्यामध्ये काय मच्छी आहे? मला चिवणे बिवण्यांचा आवाज येते, गोयांचा चिंबोरी. तर भावानं चिंबोरी आहे संध्याच्या पायाजवळ. तर बघा बोईट तुम्हाला बोललेलो मला दिसलाय तो वीक फिश आहे. आणि खरबे हरबे आपल्या आहेतच.
पप्पा चिंबोरी
दाखव
बघ पटकन बघ ये.
राहुल सोड, नीट सोडतो.
पक्की मोठी आहे चिंबोरी. हो पक्की मोठी आहे पप्पा चिंबोरी.
जिताडा दिसलाय मला. तो बघ राहुल, तो बघ जिताडा, तो बघ, तो तो बघ छोटासा जिताडा दिसलाय.
अरे चिंबोरी धर ना, जाईल.
बघा सगळा जिवंत मच्छी आहे आपली, ताजी मच्छी.
मोठी.
चिवणा पण आहे भावांनो. गुड्डू थांब साईड हो. राहुल तू जिताडा घे, राहुल जिताडा घे, चावू
ए चिंबोरी बघ, चावल बघ. अरे चावल बघ.
गुड्डू वरती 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 जाऊ दे तिला.
दे चावू दे. बघा गुड्डूच्या पायाजवळ
ए कुमार, याबद्दल पडशील इकडं.
चल सीतार.
मला भीती वाटते.
तो बघ जिताडा, तोच दाखवतो तुला. तो बघा चिंबोऱ्या, कोलंब्या आणि हा बघा जिताडा.
हे धर धर धर.
बोलील तुझं सगळं चिंबोरी.
हा बघा छोटासा जिताडा तल्यामध्ये सोडवायला. चल गुड्डू गेला घे, पप्पांनी ते ठेवलं.
कुमार ती खरबी मागे, ती खरबी गेली बघ, ती ती बघ.
बोल.
वर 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 इकडं खरबी टाकलीस कुमार?
हा बघा बोईट, याची पण साईज भारी आहे. टाकली याच्यात गुडू, याच्यात टाक गुडू, याच्यात टाक.
ए, भांडते.
का ना
तर बघा पतेरा, बघा पतेरा.
द्या पप्पा इकडं.
सटकल तुझ्या हातात जामल
तर हे बघा पतेरीचे पिल्ले आहेत. काही एक तुम्ही बघितलं असेल, मोठं मोठं असतात, भरपूर मोठं.
नार बोल.
नारबा बोलतात त्याला. बघा
ए रुपाल इथं बस नाही अटल ईशान.
सगळं नारबा जिवंत आहेत. कोलंबिया बघा कशा शेतकोलब्या उडतात. बोधी पण आहे त्याच्यासोबत.
गुड्डू चुबर चावल हो.
ही बघा बोधी,
इकडं द्या पप्पा मच्छी.
चिवणा पण आलाय ने याच्यात.
हम्म
बघा चिवणा पण आहे एक. अजून काहीतरी वाटतंय, कॉक कॉक करते. हे बघा पिशवीमध्ये होता नारबा,
तेच बोंबाल तर
तेच बॉम्ब इथे काहीतरी वाटते मला चिंबोरी करपाल होती ना समजा. यो मल्याने.
बोलले.
म्हणजे माझे करू द्या, माझे करू द्या.
हा बघा मल्या, दाखव गुड्डू मल्या. हा बघा मल्या मासा आहे. हा बस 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 दिसला.
राहुल हे चल पटापट.
काय टाकलं?
टाक त्या बादली.
बादली नको घे तुझे.
हा बघा चिवना, चिमणा पण बोलतात, पण उद्वनीला पाहिजे तसं भेटलं नाही, कोणालाच भेटलं नाही.
यहाँ पर दे दो उसको तुम्हारे बाल डाल.
तर भावांनो बघा अजून एक करपाल भेटली, हिला पण मारायला लागेल, नाही तर ती उडून जाईल.
यहाँ पर दे दो तुम्हारे बाल.
अच्छा गावात चिंबोरी आली कुठं.
गुड्डू वरती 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 बस.
बघा हिला पण मारली, नाहीतर त्या उडून जाताल. दोन करपाली झाल्या. अजून काय मच्छी आहे बघा.
गुड्डू वरती लक्ष दिस येईल.
ही बघा पीठ, इथं जामच विषारी असते, जर लागली की लगेच हात सुजते.
आता मी काय करू, दोन बोरी आले.
ही बघा ही पिंड आहे बघा, तिसरी करपाल.
ही बघ.
परत संध्या तिला मारील.
बाबा बाबा कर पाहिजे.
करपाल गई.
बाबा उसमें टाको.
घे.
चौथी करपाल आलोय भावांनो.
पुढे चुमर आली बघ.
अच्छा गावात आता गुड्डू गेली.
हम्म, थांब तिथं मागं पडशील.
बघा भावांनो, चौथी करपाल, चार करपाली झाल्या.
आली आली.
बाबा चावली, बाबा चावली चावली चावली.
टायगर प्रॉन्स चार झाल्यात आतापर्यंत. आणि आपल्याला छोटी जिताडी भेटली, एक बैल मासा भेटलाय.
बगला मिळलाय, एक बैल माता काय दिलंय.
गुड्डू सांग काय काय भेटले आपल्याला
कोलबे मिळले, चिंबोरे मिळले,
इकडे बघ,
अजून?
एक मोठा मिळलाय,
समोर बघ, समोर समोर बोलून सांग.
इथं बघ काय काय भेटलाय सांग.
एक एक चिंबोरी मिळले, बाकीच्या कोलबे मिळल्या, निवट्या,
हा अजून अजून
मोठी मच्छी,
मोठी मच्छीचं नाव काय?
जितारा,
जितारा तो मगाशी भेटलाय, आता काय भेटलाय तो लाल लाल?
लाल लाल
हा
थांब.
ताम,
काम भेटले. अजून तो सफेद सफेद काय आहे?
तो सफेद सफेद ती मच्छी, पीठ
पीत आहे बघ, काय मोठा पीत आहे भावानो. आणि हा बघा याच्यामध्ये मी सोडवायला ठेवलाय जिताडी आणि तो बैल मासा.
डुक्कर मासा.
<laughs> बैल मासा
तर बघा हा तो बैल मासा. तुम्ही इंस्टा बिन्स्टाला रील एका याची एखादी कधीतरी बघितली असाल, तोच हा.
जाते यो
चावत नाही, बैल आहे तो, डुक्कर मासा.
दाखव दे कसा काय धरू
त्याला बघा धरू नको, बघा बघा तो कसा राहतोय उभा, कारण त्याचं काटच तसे आहेत.
धरू.
जर जिवंत आहे बघा, गुड्डूनी पकडलाय. गुड्डू त्याला सोर पाण्यात आपले.
नुसती खडपे चिमुर आहे.
हम्म खारप्या चिंबोऱ्या पण आल्यात, सगळी मच्छी आली, पिंड आली, भरपूर खालाय तिने पिंड म्हणजे बरं.
ती बघ कसली बारकी मच्छी, ती बघ कसली बारकी मच्छी.
हा तर भावांनो आता आलाय डोल काढायला. तर डोल काढता काढता एक आम्ही खोला घेतलाय, तर त्याच्यामध्ये आहेत कोलब्या वगैरे आहेत, कोलब्या खरब्या. तर आता डोल काढू आणि घरी जाऊ, कारण नाहीतर वरची जी सर्व घाण आहे म्हणजे पालापाचोला तो सर्व मग डोलीमध्ये येईल आणि डोल फाटल वगैरे, त्याच्यामुळं रिस्क घेत नाही जास्त. बघा तर ती मल लागलाय तिला. अशा प्रकारे डोल असते. आता तुम्हाला थोडी समजली असेल कशा प्रकारे असते ती. एक खालची खरी आपण बघितली मगाशी, ती खाली आहे आणि ही वरची खरी आहे. तर आता जाऊ आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर रशी सुटत नव्हती, भरपूर बार आलेला. तर आता एक साईडची सुटली रशी, आता दुसऱ्या साईडची पण सुटेल. आता बार कमी होईल, कारण एक साईडला गेल्यावर पाण्याचा बार कमी होईल.
आणि लवकरच भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओ बघत राहा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत आम्ही डोल काढून घेतो. आता मदतीची गरज लागेलच, कारण भरपूर मरलेली आहे. बघू शकता पिशव्या वगैरे मल लागलाय. तर आता रजा घेतो आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.